राजू खनगावे आणि त्यांचे सहकारी ज्या विश्वासाने आपल्या पक्षात आले आहेत त्यांचा विश्वासघात कधीही होऊ देणार नाही. याउलट त्यांना आत्मसन्मान व प्रतिष्ठा देण्याचा माझा व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रयत्न असेल, असे मत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केले. ते गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी महिला आघाडी व खनगावे अण्णा महिला फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न झालेल्या महिला महोत्सव 2024च्या कार्यक्रमात बोलत होते. गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी महिला आघाडी व खनगावे अण्णा महिला फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने महिला दिनाच्या निमित्ताने महिला महोत्सव 2024 मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हळदी कुंकू कार्यक्रम, स्वरसंगीत कार्यक्रम, आकर्षक भेटवस्तू वाटप, अल्पोपहार व खाद्य महोत्सव असे विविध कार्यक्रम महिला महोत्सवामध्ये घेण्यात आले. महिला महोत्सवाचे उद्घाटन नामदार हसन मुश्रीफ यांच्या शुभहस्ते झाले. तर महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष शीतलताई फराकटे प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. सदरचा कार्यक्रम माजी नगराध्यक्ष बसवराज खनगावे यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनात संपन्न झाला. यावेळी महिला महोत्सवादरम्यान उपस्थित महिलांच्यातून लकी ड्रॉ काढण्यात आला. त्यासाठी fridge, LED, cooler, mixer, cooker, ताक मिक्सर, इस्त्री, फॅन, कढई, हॉटपॉट, कपसेट अशी अनुक्रमे बक्षिसे ठेवण्यात आली होती. पौर्णिमा जगदाळे 989 क्रमांक, आरती पट्टणशेट्टी, दिलशाद नदाफ, सुरेखा बडगेर, माधवी पाटील, पुष्पलता ताशीलदार, द्राक्षायणी आरबावी, तबस्तुम मुल्ला, उज्ज्वला देसाई, भारती शिंदे या महिला भगिनींना वरील वस्तू क्रमांकानुसार बक्षिसे लकी ड्रॉमधून मिळाली. राजू खनगावे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर गडहिंग्लजमध्ये त्यांचा हा पहिला कार्यक्रम होता. तो त्यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी नेटक्या नियोजनात संपन्न करत मोठे शक्ती प्रदर्शन केले. तर यावेळी लाखेनगर व माळी गल्ली येथील शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. कार्यक्रमास खनगावे अण्णा महिला फाउंडेशन व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी मंत्री हसन मुश्रीफ, बसवराज खनगावे, शीतलताई फराकटे, किरण कदम, नरेंद्र बद्रापूर व शहर अध्यक्ष शर्मिलाताई पोद्दार यांची मार्गदर्शनपर भाषणे झाली. तर कार्यक्रमास रेकॉर्डतोड गर्दी महिलांची होती.
राजकारणाचा एक ऐतिहासिक दिवस आहे असं मी मानतो, कारण आज राजू खनगावे असतील, राजू खनगावे यांचे आपण चित्रपीठ बघितले, अतिशय निरपेक्ष, स्वतःच्या खिशातून पैसा खर्च करून अतिशय प्रामाणिकपणाने समाज काम करणारा एक कार्यकर्ता आमच्याशी जोडला गेलेला आहे आणि अतिशय चांगला हिमतीनं काम करणारा, ईर्ष्येबाज आणि कसल्याही वाईट कामामध्ये भाग न घेणारा, चांगल्या कामामध्ये पुढाकार घेणाऱ्या राजू खनगाव्यांचं ज्याला त्यांनी प्रवेश केला त्यावेळी म्हणालो होतो मी की राजू खानगावे, तुमच्या नेतृत्वाखाली आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फार मोठं बळ आलेलं आहे, आमच्या पक्षाला हत्तीचं बळ आलेलं आहे. एका ऐतिहासिक वळणावर तुम्ही आलेला. नरेंद्र बदलापुरे हा चाणक्य आहे राजकारणाचा, तो या चाणक्याचा आम्हाला फायदा होईल. उदय पाटील सरळ माणूस आहे, विनोद बेलावलकर आमच्या मागेच होता पूर्वी, अनुप पाटील तरुणांच्यामध्ये अतिशय लोकप्रिय आहे. या सगळ्यांच्या येण्यानं आमची राष्ट्रवादी बळकट होईल आणि येणाऱ्या काळामध्ये सगळीकडे राष्ट्रवादीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी व्यक्त करतो. आज आपल्या लाखेनगरचे 100 लोक आपल्या या गटात त्यांनी प्रवेश केला, देवी मॅडमनी प्रवेश केला. मी राजू खंडगावे यांच्या सगळ्या सगळ्या सगळ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही ज्या विश्वासाने आमच्याकडे आलेला तुमचा विश्वासघात होणार नाही. आम्ही आयुष्यात येऊन तुमच्यावर चूक केली असं तुम्हाला आयुष्यात वाटणार नाही. अशा प्रकारचं काम मी आणि माझे सगळे सहकारी करू. तुम्हाला आत्मसन्मान देऊ, तुम्हाला सन्मान आणि प्रतिष्ठा देण्याचा आम्ही प्रयत्न करू. अशा प्रकारच्या निश्चितपणाने खात्री आणि विश्वास तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. एक अतिशय मोठं एक महिलांचं आपण संघटन केलं, फार मोठी ते जवळजवळ माझी तर नजर पोहोचत नाही तिथपर्यंत महिला भगिनी आज बसलेल्या मला दिसत आहेत. आपल्या या सगळ्या माता भगिनींना, या सगळ्या सावित्रीच्या लेकीला मी वंदन करतो, त्यांच्या पुढे मी नतमस्तक होतो आणि या महिला धनाच्या भरपूर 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 तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमचं सगळ्यांचं जीवन चांगलं व्हावं, तुमच्या मुलाबाळांच्या तुमच्या ज्या अपेक्षा असतील, तुमच्या संसाराबद्दल ज्या अपेक्षा असतील, या महाशिवरात्री दिनी तुमच्या पार पडत यशस्वी होत अशा प्रकारची सदिच्छा आणि प्रार्थना करून मी आपले हृदय घेतो. जय हिंद, महाराष्ट्र.
एकच अण्णा, एकच अण्णा.